हे बघा, मी आता ह्याच्यावर जास्तीचं, आज आपण एका विधायक कार्यासाठी आलो आहे. माझ्या बंजारा बांधवांना जे काही आहे हैदराबाद गॅजेटियरप्रमाणे त्यांना एस टी प्रवर्गामध्ये सहभागी करून घ्यावं ही एक चांगली संधी आली आहे. त्याला मी पाठिंबा दर्शवण्यासाठी आमच्या बंजारा बांधवांना या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपण ह्या असे प्रश्न विचारून मला वाटतं, मला ते चुकीचं वाटतं, तरीसुद्धा आपण जे म्हणताय की ती व्यक्ती म्हणली की काय मला स्ट्रीट डॉग म्हणले, कुत्रा म्हणले, पण मी खंडेरायाचा श्वान आहे. अरे बाबा, खंडेरायाचं श्वान जे काय असतं ते एक जातीवंत असतं. ते अशा पद्धतीनं जे काही आहे पिसाळलेलं श्वान हे खंडेरायांचं नसतं. तू तिकडं जातीकडं आणि त्या खंडेराया आमच्या गावाकडं, माझ्या गावाकडं आम्ही दैठणला दैठणला जात असताना त्या खंडेरायाला नतमस्तक झाल्याशिवाय आम्ही जातही नाहीत आणि येतही नाहीत. त्याच्यामुळं तू आम्हाला नको सांगू, ते जाती पंथाकडं जातीवादाकडं नेऊ नको. मला अठरा पगड जातीनं मला निवडून आणलेला आहे. मला जे काही आहे आमच्या मराठा समाज असू द्या, धनगर बांधव असू द्या, आमचा बंजारा बांधव असू द्या, माळी बांधव असू द्या, लोहार असू द्या, सुतार असू द्या, कुंभार असू द्या, इतर सर्व अठरा पगड जाती जे काय आहेत त्यांनी मला, मुस्लिम बांधव असू द्या, त्यांनी मला निवडून आणलेलं आहे. ते विषय तिकडे नेऊ नये. मी त्या प्रवृत्ती व्यक्तीबद्दल बोलतोय. माझा धनगर बांधव, वंजारा बांधव, ओबीसी बांधवांना हात जोडून माझी नतमस्तक होऊन विनंती आहे, मी ओबीसीच्या विरोधात काहीतरी बोलतोय म्हणून दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न ही जी काही आहे प्रवृत्ती करतीये, याला कुठेही बळी पडू नका. मी तुमच्या समोर तर कधी नसत नतमस्तक आहे ना, आमच्या धनगर बांधवासमोर, वंजारी बांधवासमोर, सगळ्या ओबीसी बांधवासमोर कधी बी नतमस्तक. पण हे जे काही आहे स्ट्रीट डॉग, बाजारू श्वान, याचा पायबंद आता मला करण्याची गरज नाही. आणि उगाच्या उग खंडेरायाचं नाव घेऊन त्याचा समोर असणारा जे श्वान ते जातीवंत आहे. मी ह्याला जे काही आहे स्ट्रीट डॉग म्हणलेलो आहे, स्ट्रीट डॉग. आणि आता हा जो काही आहे पिसाळलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तशा पद्धतीचे निर्देश दिलेत, हे जे काही स्ट्रीट डॉग आहेत यांचा पायबंद करा, ह्याची राजकीय सामाजिक कशी नसबंदी करायची ते मी आता इथून पुढे करतो. मला ह्याच्यात वेळ घालवा.
एकही शब्द बोललो नाही, तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री, इथले उपमुख्यमंत्री, इथले आमदार, इथले खासदार, एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता.
किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं सोळा चार समतेचं तत्व, रिझर्वेशन म्हणजे काय? अरे गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहे. आणि आम्ही तुमच्या कधी आडवा आलो नाही. तुमच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाग पिंपळगावच्या एकाही माणसानं दिला नाही. आणि तू आम्हाला काय म्हणणार? स्ट्रीट डॉग म्हणला, मुरकुळे आमदार. आता तुझ्या ढुंगणाला जर नाही चावा घेतला या स्ट्रीट डॉगनं, तर अरे आपण वा होईल होईल सगळं होईल. पण ऐका पण ऐका मला मला तुमचा हा कार्यक्रमच माहित नव्हता. अरे तू क्षत्रिय आहेस ना, चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक काढून पळून गेलास भागोबाई सारखा. अरे आम्ही सुद्धा होळकरांची अवलाद आहे, होळकरांची. आणि आमच्या डोक्यामध्ये कोण आहे? बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, मातोश्री अहिल्यादेवी होळकर. आता.